नमस्कार मित्रांनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पपईची बाग. तर कशा पद्धतीने लागवड केलेली आहे इथे आपण बघणार आहोत. तर ही सर्व बाग इथे पपईची आहे. ड्रीपवर लागवड केलेली आहे बेड पद्धतीने आणि फळंसुद्धा लागलेली आहे आता. हे बघा, अशा पद्धतीने पपईची इथे आपण बाग. तर मित्रांनो, पपईसाठी हा हंगाम हा जून जुलै हा पहिला हंगाम आहे. दुसरा हंगाम आहे ऑगस्ट ते सप्टेंबर व तिसरा हंगाम हा जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण लागवड करू शकता. तर यामध्ये हवामान हे उष्ण व दमट पंधरा ते तीस डिग्री से अंश सेल्सिअस अशा तापमानामध्ये पपईचे पीक येते. तर पपईची जमीन ही मध्यम ते त्यामध्ये पपईचे पीक चांगले येते. तर त्यानंतर सहा बाय आठ हे योग्य अंतर आहे पपईसाठी. तर लागवड करताना प्रथमतः आपल्याला ट्रेमध्ये रोपे तयार करून घ्यावी व नंतर ती आपल्या शेतामध्ये ड्रीपवर त्याची लागवड करावी. तर एकरी जवळपास नऊशे वीस ते तीस येथे रोपे पपईचे लागू शकतात एकरी. तर यामध्ये <clears throat> पाणी हे देताना तीन ते चार दिवसानंतर ड्रीपवर पाणी द्यावे व वापसानुसार आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपण याला पपईला पाणी देऊ शकतो. तर यानंतर कीड व रोग यावर कोणकोणते येतात, तर मुख्यत्वे व्हायरस हा पपईवर जास्त येतो, यामुळे आपल्या पिकाचे नुकसान होऊ शकते. त्यानंतर आपण एकरी उत्पादनाचा विचार केल्यास दहा ते बारा महिन्यानंतर हे पीक पपईचे काढणीला येते. जेव्हा आपल्या पपईवर डाग येतात तर कलर तयार व्हायला लागला की अशा पद्धतीने आपण यामध्ये याची तोडणी करू शकतो. तर एकरी चाळीस ते पन्नास टन उत्पादन हे पपईमधून मिळू शकते. छोटे छोटे आहेत, ह्यासुद्धा आता पुढच्या तोड्याला निघतील.
आणि वरती ते हे जे फुलं वगैरे सुरू आहे याला स्टेजमध्ये अशा पद्धतीने. आता हा खालचा माल आहे जो हा कटिंगला आलेला आहे, तर याचा तोडा होईलच. तर सर्व पपई इकडे सर्व पपईच पपई दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. हे आंतरपीक आहे, याच्यामध्ये मोसंबीमध्ये आंतरपीक घेतलेलं आहे. मोसंबीसुद्धा लागवड केलेली आहे इथे.